आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
महिलेनं तिच्या प्रियकराच्या मदतीनं आपल्या पतीची निर्घृण हत्या केली आणि त्याचा मृतदेह घरातच पुरला. ही धक्कादायक घटना नालासोपारा पूर्वेतील गंगादीपाडा परिसरातील साई वेलफेअर सोसायटीच्या चाळीत घडली. आता हे कांड कसं उघडकीस आलं ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. हत्येचा आरोप असलेल्या महिलेचं नाव गुडिया चमन चौहान आणि तिच्या प्रियकराचं नाव मोनू विश्वकर्मा. या जोडप्याला 8 वर्षाचा मुलगा सुद्धा आहे. मृत व्यक्तीचं नाव विजय चौहान आहे. मृत विजयची पत्नी गुडियाचं मोनूशी प्रेमसंबंध होते असं सांगितलं जातं आणि विजयला याचा सुगावा लागला. त्यांच्यात भांडणं व्हायला लागली. आपला नवरा आपल्या नात्यात अडथळा बनत असल्याची जाणीव तिला झाली आणि यातूनच तिने प्रियकरासोबत मिळून एक कट रचला आणि विजयची निर्घृण हत्या केली. एवढंच नाही तर आरोपीने गुन्हा लपवण्यासाठी मृतदेह घरातच पुरला. हत्येनंतर मृतदेह लपवण्यासाठी महिलेनं तिच्या मेहुण्याला त्या ठिकाणी फरशी लावायला सांगितली, जेणेकरून तो मृतदेह कोणाच्याही नजरेत येऊ नये. याच वेळी जेव्हा कुटुंबातील सदस्यांनी विजयबद्दल विचारलं तेव्हा गुडियानं त्यांना तिच्या पतीबद्दल सतत दिशाभूल केली. तिची माहिती काही केल्या जुळत नव्हती. विजय सापडत नसल्यानं घरच्यांचा संशय बळावला. काही दिवसांनी गुडियाही गायब झाली आणि मग घरच्यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली. जेव्हा सगळ्यांनी मिळून विजयच्या घरचा दरवाजा तोडला तेव्हा त्यांना प्रचंड दुर्गंध येऊ लागला. मात्र काही सापडत नव्हतं. जेव्हा त्यांनी जमीन खोदली तेव्हा मात्र विजयचा मृतदेह सापडला. ही घटना सुमारे 15 दिवसापूर्वीची घडली, परंतु 2 महिन्यांपूर्वी महिलेच्या मोबाईलमध्ये काही संशयास्पद संदेश मिळाल्यानं पोलिसांना संशय आला. चौकशी दरम्यान ही घृणास्पद हत्या उघडकीस आली. पोलीस आणि स्थानिक प्रशासनानं मृतदेह बाहेर काढून पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. सध्या आरोपी महिला आणि तिचा प्रियकर फरार आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींचा शोध घेण्यासाठी पथकं तयार केली आहे आणि लवकरच त्यांना अटक करण्याची अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.